नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपला आता हे नारळाच्या बुटक्या जातींचं रोपांचं लोडिंग चालू आहे. आता इथं आमच्या नर्सरीचे युवा सेल्समन संभाजी जाधव असतील, त्यानंतर आपले मोहोळ नांदगावमधून आलेले शेतकरी असतील, तर ते स्वतः आपल्याला इथं गाडीसोबत आहेत. आणि आपली नेहमीचीच गाडी आत्ता ट्रान्सपोर्टची अरबाज आत्तार यांची गाडी अडुसष्ट चोवीस आता इथं भरायची चालू आहे. आणि आपण आता हा जो नारळ आहे तो बुटक्या जातीचा आपण नारळ मुक्काम पोस्ट नांदगाव म्हणजे हे कुरुल कामतीजवळील म्हणजे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूरमधील हे लोकेशन आहे, त्यांच्यासाठी हे लोडिंग करत आहोत. आता साहेब वाघमोडे साहेब असतील, चौगुले साहेब असतील, मामा भाचे हे दोघं आपल्याकडं सकाळी आलेले आहेत. सकाळी साडेसात आठ वाजता ते आपल्या कोल्हापूर मलकापूरमध्ये पोचलेले आहेत आणि तिथपासून आपण त्यांना एक साडेनऊ दहा वाजता दिलेल्या टायमिंगमध्ये आपली भेट झालेली आहे नर्सरीवर. आणि त्यानंतर पूर्ण डिटेल माहिती घेतल्यानंतर नर्सरी फिरल्यानंतर त्यांनी लागलंच जांभळीचं आणि नारळाचं लोडिंग रोपांचं नियोजन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये त्यांनी कोकण भाडोली जांभळ असेल, फुटका नारळ असेल, ही रोपं आपल्याकडून घेतलेली आहेत. तर आता स्वतः इथं आपल्याबरोबर शेतकरीसुद्धा आहेत, तर त्यांच्याशीसुद्धा आपण थोडंसं बोलणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जाते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे आणि सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी. आणि आपला आंबा, पेरू, नारळ, चिकू ह्या झाडांना अनुदानला आपलं बिल असतंय ते सुद्धा आपल्याला मिळत असतंय. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन तर आहेच. तर अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. आता आता ही सव्वाशे रोपं आपल्याला नारळाची भरायची आहेत आणि एकशे दहा जांभळ आपण लोड केलेले आहे. जवळजवळ अडीच टन माल आहे आणि आपण हा एका गाडीतून नियोजन केलेलं आहे पाठवायचं. आता बघू शकतो आपण अशा पद्धतीने हे नियोजन चालू झालेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतो आता आपल्या इथं आता शेतकरीसुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी थोडंसं मनोगत घेणार आहोत. सर नमस्कार, नाव काय आपलं सर?
नमस्कार. गुरुदेव वाघमोडे.
वाघमोडे सर. आपलं गाव?
कुरुल.
कुरुल. ओके. आता ही प्लांटेशनचं नियोजन म्हणजे कसं आहे, आपला कॉन्टॅक्ट कसा झाला किंवा ही झाडं लावण्याचा उद्देश किंवा कॉन्टॅक्ट कसा झाला किंवा इथपर्यंत कसा आला काय, ह्याच्याबद्दल थोडीसे एक दोन शब्द आमच्या ह्यांना सांगा, कस्टमरना.
यूट्यूबला माहिती बघितली की मग यूट्यूबला माहिती बघून तुम्हाला कॉल केला.
बरं, यूट्यूबवर माहिती बघितली. बरं, आणि त्यानंतर तुम्हाला नारळ आणि जांभळ लावायची होती.
हां, नारळ आणि जांभूळ लावली, तुम्हाला कॉल करून संपली.
ओके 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 त्यासाठी तुम्ही मामांना घेऊन आलेला आहे, तुमचे चौगुले साहेब मामा आहेत.
हां, चौगुले
ओके ओके बरं बरं. आपले जुने कस्टमर वगैरे तुमच्या भागात भरपूर आहेत कुरुल कामतीत, त्यांची पण तुमची गाठभेट झाली असेल किंवा हे.
हा, आहेत की.
आता तुम्ही सकाळपासून आता एक महत्त्वाचं म्हणजे नर्सरी कशी वाटली तुम्हाला थोडक्यात?
नर्सरी एक नंबर आहे, चांगली आहे.
एक नंबर चांगले आहे नर्सरी.
हां.
आपण जशी सांगतोय त्या पद्धतीनं मोठी आहे किंवा सर्व्हिस वगैरे सगळं तुम्हाला एक नंबर आहे.
सर्विस चांगले, सगळे एक नंबर.
सकाळी आल्यापासून तुम्हाला नर्सरी फिरून दाखवली गेली आणि त्यानंतर डायरेक्ट लोडिंगचं पण नियोजन घेतलेलं आहे.
होय.
रिझनेबल दर असेल, गाडी भाड्यात हे योग्य सगळं करून दिलेलं आहे, आपल्या मनासारखं झालेलं आहे थोडक्यात.
हां. हा, मनात.
चालेल चालेल. काय सांगाल आपल्या शेतकऱ्यांना, नर्सरीवर यावं, काय करावं, का ऑनलाईन बुकिंग डायरेक्ट केलं तरी चालतंय?
हां, चांगला रेट व्यवस्थित आहे, सगळ्यांनी यावं.
ओके, डायरेक्ट बुकिंग केलं तरी काय हरकत नाही, आला तर बघायला मिळणारच आहे.
काय अडचण नाही.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद, thank you. तर बघू शकतो आपण असं शेतकरी आपल्या नर्सरीवर येत असतात. आता दादांचं थोडंसं प्रॅक्टिस कमी असल्यामुळं दादांनी जास्त आपल्याला काय माहिती दिलेली नाही, पण ते स्वतः खुश आहेत इथं नर्सरीवर येऊन, मामा पण असतील. तर अशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे, बघू शकतो आपण. आता गाडी ही नव्वद टक्के लोडिंग झालेलं आहे आणि थोडंसं आपलं किरकोळ राहिलेलं आहे. आता साहेबांना आपण खत पाण्याचं शेड्यूल सगळं बनवून दिलेलं आहे, त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. आज आता आपल्या गा नर्सरीमध्ये ही मोहोळसाठी असेल, त्यानंतर कर्जतसाठी एक म्हसवडसाठी गाडीचं लोडिंग चालू आहे. तसेच एक कोल्हापूरला पण गाडी गेली आपली सकाळी. आणि त्यानंतर आपल्याकडं आत्ताच जस्ट पाचोऱ्यामधून मोरे साहेब आले होते, की मोरे साहेब बी एम सीमध्ये आहेत आणि मुंबईला, आणि त्यांचंसुद्धा लिंबूचं जवळजवळ पाचशे झाडांचं नियोजन आहे, ते सुद्धा बघून गेलेले आहेत. पॉझिटिव्ह रिप्लाय आलेला आहे त्यांचा. तर अशा पद्धतीनं लांब लांबनं शेतकरी येत असतात. तुम्हीसुद्धा वेळ काढून एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन तुम्ही माहिती घेऊ शकताय आणि ऑनलाईन बुकिंग करून रोपं घरपोच मिळवू शकताय. तरी जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.